I News.
Baglan तालुक्यातील भंडारपाडा तरसाळी शिवारालगत असणाऱ्या कपाळ डोंगराच्या पायथ्याशी एक बिबट्या मादी मृत अवस्थेत आढळून आली. मादीचा मृत्यू नक्की कशामुळे झाला असावा याचा तपास वन विभागाकडून सुरू आहे. 8 दिवसात बिबट्या प्राण्याचा दुसरा मृत्यू झाल्याने खळबळ उडाली आहे. कपाळा डोंगराच्या पायथ्याशी शिवारात ग्रामस्थांना बिबट्याची मादी मृत अवस्थेत दिसली. त्यांनी ही बाब satana वन विभाग व प्राणीमित्र राकेश घोडे यांना कळवली. वन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. बिबट्याचा मृत्यू नक्की कशामुळे झाला याचा तपास वन विभागाचे अधिकारी करीत आहेत. भंडारपाडे तरसाळी शिवारात असणाऱ्या कपाळा डोंगराच्या पायथ्याशी वन विभागाचे 350 हेक्टर वनक्षेत्र आहे. या वनक्षेत्रात वाघ, बिबट्या, मोर, वानर, तरस, ससा असे अनेक प्राणी आपले वास्तव्य करत आहेत. परंतु वन विभागाकडून या प्राण्यांसाठी कुठल्याही प्रकारच्या व्यवस्था करण्यात आलेल्या नाहीत. परिसरामध्ये बिबट्या मोठ्या प्रमाणात असून अनेकदा त्यांनी शेजारील शेतकऱ्यांच्या पशुधनावर हल्ला चढविला आहे. तसेच अनेकदा तो समोरही दिसला आहे. मात्र या परिसरात बिबट्या मृत होण्याची ही घटना पहिल्यांदाच घडत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी मृत मादी बिबट्याचा घटनास्थळी पंचनामा केला असून शवविच्छेदनासाठी दोधेश्वर येथील नर्सरीत नेण्यात आले आहे. मृत बिबट्याचे वय हे साधारणतः 4 ते 5 वर्षच असावे. 8 दिवसात 2 बिबट्या मृत्युमुखी पडलेले असून बिबट्या मृत पडण्याचे नेमके कारण काय हे आतापर्यंत समजू शकलेले नाही. त्यामुळे नागरिकांच्या मनात तसेच प्राणीमित्रांच्या मनात शंका उपस्थित होत आहेत. यावेळी विभागाचे अधिकारी, कर्मचारी तसेच प्राणीमित्र, ग्रामस्थ उपस्थित होते.
भंडारपाडा येथे कपाल्या डोंगर भंडारपाडा वनोली वन परिक्षेत्रामध्ये, हे वन परिक्षेत्र satana वन परिक्षेत्र हद्दीमध्ये येतं. इथे आज बिबट्या मृत अवस्थेमध्ये आढळला. त्याचबरोबर 3-4 दिवसापूर्वी पण याच परिसरामध्ये अजून एक बिबट्या मृत अवस्थेत आढळला. आज जंगलाची आणि जंगली प्राण्यांची गरज खूप असल्याने महाराष्ट्र शासनाने वन विभागाकडनं खूप काही अशा चांगल्या व्यवस्था केल्या गेल्या पाहिजेत, तसे अनुदानही येतात. परंतु या डोंगराला गेल्या 2 वर्षामध्ये 2-3दा आग लागलेली आहे. जाळपट्टे वगैरे ह्यासारख्या prevention is better than cure अशा कुठल्याही पद्धतीची काळजी घेतली जात नाही. मी स्वतः दोधेश्वर, मुळाणे, वनोली ह्या परिसरामध्ये वॉटर होलची मागणी केली असता होऊन जाईल, होऊन जाईल. वॉटर होल म्हणजे पाणवठा. जंगली प्राण्यांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे, ती होत नाही, फक्त बोलले जाते. लाखो करोडो रुपयाचा निधी येतो. आत्ताच ताजी घटना ताराबाद वन परिक्षेत्रामध्ये घडलेली आहे. एक व्यक्ती, त्या व्यक्तीची प्राणज्योत मावळली, त्याचं कुटुंब वाऱ्यावर पडलेलं आहे. या विविध घटना baglan, satana इथे घडत आहे. ताराबाद आणि satana वन परिक्षेत्रामध्ये अतिशय लाखो रुपये, लाखो रुपये पगाराचे व्यक्ती दुर्लक्ष करून कामकाज करत आहे. जंगलांची मोठ्या प्रमाणात हानी होत आहे. बिबटे वाचवले जात आहे. बिबटे वाचणं काळाची गरज आहे. दोन बिबटे गेलेले आत्ता ताजे 8 दिवसाच्या आत आणि वन परिक्षेत्रामध्ये चांगले कोल्हे, लांडगे, मोर अनेक प्राणी, तर यांच्यावर जो निधी येतो तो निधीचा योग्य असा वापर झाला पाहिजे. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केल्या गेल्या पाहिजे. त्याचनंतर गोरगरीब शेतकऱ्यांचे नुकसान होतं. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नसल्याने शेतामध्ये हे प्राणी पाणी प्यायला जाता, त्या व्यक्तींचे बकरे, ढोरे यांचे नुकसान होते. ती नुकसान भरपाई दीड दीड दोन दोन वर्ष झाले तरी प्रलंबित आहे आणि बाकीच्या ठिकाणी निधी नको तिथे उपलब्ध होतोय. याच्यावर ठोस अशी बागलाणच्या नागरिकांची, प्राण्यांची हेळसांड होते. कळकळून विनंती आहे की याच्यावर लक्ष देऊन जळीत पट्टे, पाणवठ्यांची, वॉच टावर यांची व्यवस्था झाली पाहिजे. आणि या प्राण्यांना आणि मनुष्य प्राण्याला, मनुष्य हा श्रेष्ठ प्राणी आहे, त्याचबरोबर जंगली प्राणी महत्त्वाचे, या दोघांवर लक्ष दिले गेले पाहिजे. ही सर्व अधिकारी शासनाला विनंती. जय श्रीराम. धन्यवाद.
I News.